मित्रांनो, एखाद्या घटनेपासून संभाव्य जो धोका असतो आणि त्या धोक्यापासून पुढे जाऊन घडणारा एखादा अपघात, या संदर्भात आम्ही पत्रकार जे आहेत ते नेहमीच संबंधित विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांना आपल्या बातमीद्वारे सूचित करत असतो. आज खोपोली शहरातल्या सिद्धार्थ नगर येथील नागरिकांनी आम्हाला फोन करून एखाद्या पुढे होऊ घातलेल्या अपघाताच्या संदर्भात पूर्वकल्पना दिली आणि त्या संदर्भातच आज आम्ही इथे आलेलो आहोत. तुम्ही पाहत असाल माझ्या मागे हा जो महावितरणाचा एक खांब आहे आणि हा खांब अतिशय अशा दुर्गम कंडिशनमध्ये आहे की तो कधीही पडू शकतो. पूर्णपणे गंजलेला खांब आहे. एवढंच नव्हे तर हा खांबमध्ये तुटलेला आहे आणि याला वेल्डिंग मारून जोडून देखील बराच काळ झालेला आहे. ते वेल्डिंग देखील या खांबाचं पूर्णपणानं सडलेलं आहे. खूप मोठा होल जो आहे तो या खांबाला पडलेला आहे आणि या खांबावरती अतिरिक्त भार दिलेला आहे. याच्यावरच्या ज्या आपण लाईन्स पाहत असाल तर थोड्याशा लाईन्स दाखवा वरच्या. ह्या ज्या लाईन्स आपण पाहत आहे, लाईन्स जरी तुम्हाला आता कॅमेऱ्यामध्ये इन्सुलेटेड वायरिंग वाटत असेल ती, परंतु त्या वायर ज्या आहेत ते इन्सुलेटेड नाही आहेत. ते इथल्या ज्या नागरिकांनी जे आहेत हे इलेक्ट्रिकचे काळे पाईप जे असतात त्या वायरमध्ये टाकलेले आहेत आणि ज्याच्यामुळे आताचे जे वाऱ्यांचा सीझन आहे, सोसायटीचे वारे सुटत असतात आणि त्यामुळे या वायरी एकमेकाला चिटकून इथे कुठची दुर्घटना घडू नये, शॉर्ट सर्किट होऊ नये यासाठी इथल्या स्थानिक नागरिकांनी स्वतःच्या पैशाने, स्वतःच्या खर्चाने हे जे काळेवरती लाईन्स आपल्याला दिसतात त्याच्यामध्ये काळे पाईप टाकलेले आहेत. आणि या संदर्भातच आपण आता थोडीशी चर्चा करूया इथल्या स्थानिक नागरिकांसंदर्भात. प्रवीण, थोडासा पुढे.
सर नमस्कार, मी भगवान खंडागळे, सिद्धार्थनगर राहतो. आम्ही खूप वर्षापासून या पोलसाठी आम्ही खूप अर्ज वगैरे केलेले आहेत, त्यांना भेटलेलो सुद्धा आहे. आणि किशोर पानसरेने पण आमचा प्रयत्न करण्यासाठी आमचा एक भाऊ आहे माझा, कुंदन मोरे, त्यांनी त्यासाठी अर्ज केलेले आहेत. इथं प्रदीप भालेराव त्यांनी पण त्याचा अर्ज केला, पण त्याचा अजून काही पाठपुरावा झालेला नाही त्याचा पण सर.
साधारण किती वर्षापासून अशी कंडिशन आहे?
हे तरी 22-23 पासून आहे सर.
22-23 पासून अशी कंडिशन आहे.
हो हो आणि त्यासाठी आम्ही खूप ट्राय म्हणजे प्रयत्न केलेत, त्याचा काय आज आम्हाला फायदा झाला नाही अजून.
संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी म्हणजे महावितरणाच्या अधिकाऱ्यांशी जेव्हा आपलं बोलणं झालं तर त्यांनी काय उत्तर दिलेलं आहे?
ते येऊन बघून गेले, ते बोले आम्ही करतो म्हणून. नंतर ते काय आलेच नाही पुन्हा. आणि आता गेल्यावरती आमचे ते कार्यकर्ते आहेत प्रवीण कोल्हे, त्यांनी त्यांना सांगितलं, ते बोलले की पुन्हा अर्ज करा. तर ते अर्ज का केला, अर्ज प्रवीणने केलेला आहे. आता त्यांचं ते बोलले आम्ही करतो, अजून काय आले नाहीत पाहायला.
ते तुम्ही काय सांगाल? सगळ्यात पहिल्यांदा आपलं नाव सांगा.
मी सुषमा भगवान खंडागळे. आवाज खराब असल्यामुळे मी काय जास्त बोलणार नाहीये.
आपल्याला पुढे गाणं नाही गायचं.
ना, बऱ्याच वेळेस इथं अर्ज केला, प्रत्येकजण येतात बघतात, पण त्याच्यावर काय सोल्युशन अजून निघालेलं नाहीये. आता बघा तुम्हीच काहीतरी करा आणि ते काम करून घ्या, कारण हे धोकादायीच आहे ना. वारा वगैरे आला, शॉर्ट सर्किट होऊही शकतो आणि तो पोल कधीही पडू शकतो.
आणि त्याला जॉईंट पण आहे आणि पूर्ण लाईटीचं सगळ्यांचं कनेक्शन तिथं असल्यामुळे कधीही तो पडू शकतो.
दुसरा MSCBचा पोल आहे माझ्या मागे, त्याला देखील असंच वेल्डिंग करून जॉईंट मारलेला आहे. आणि एवढंच नाही तर तो देखील पोल आपण पाहत असाल तर तो वाकलेला आहे. आणि येथे जे वाऱ्यांचं सीझन आहे, वारे सुटलेले असतात खोपोली शहरामध्ये, सोसायट्याचे वारे, हाही पोल कधीही पडू शकतो. म्हणजे सिद्धार्थनगरमधला हा दुसरा पोल आहे, नागरिकांची कंप्लेंट आहे इथे. आणि इथल्या नागरिकांचं असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की अनेक वेळा MSCBला अर्ज दिलेले आहेत, परंतु MSCBचे संबंधित विभागाचे अधिकारी जे ते कानाडोळा करतायत. काहींचं म्हणणं आहे त्या पोलला पावसाळ्यामध्ये शॉक देखील लागतो आणि याच्या आधी अशा 2-3 शॉक लागण्याच्या म्हणजे विजेचा झटका लागण्याच्या घटना देखील घडलेल्या आहेत. तर दादा काय सांगाल तुम्ही, या नाही का पुढे?
सांगायचं म्हणजे कसं की आम्ही कमीत कमी एक 15 अर्ज करून मोकळे आलो तर ते साहेब बोलतात आम्ही पोल कसा आणणार, कसं नाही आणणार, ते तुमचा प्रश्न ना, पोल आणायचा कसा आणायचा. पहिले काय पोलं बसली नाही का गावामध्ये? पहिले पोलं बसली नाही का? ठीक आहे, तुम्ही अडचणी ठीक आहे, पण अडचणी तुम्ही समजून घेऊन माणसाची काहीतरी रहदारी करून तुम्ही कमीत कमी तुम्ही पण जरा डोक्यामध्ये ठेवून जरा विचार करा की बा पब्लिकचा हा पोल पडला तर काय होणार, उद्या भविष्यामध्ये जर 50 घरं घेऊन गेला हा तर जबाबदार तुम्ही MSCB राहणार का? आम्हाला लेखी पत्र लिहून द्या, आम्ही राहून देतो असंच, बाबा चला काय नाही टेन्शन. पण मागं पण उच्च रक्तदाबचं हे उच्च दाबाने किती टीव्ही उडले, फ्रीज उघडले, सगळे उडले, तर वरती आम्ही गेलो अर्ज करून तर अजूनपर्यंत बोलतो पनवेला जावा, इथं जावा, तिकडं जावा. अरे तुमच्या लोकांचं काय चाललं काय? कमीत कमी तुम्ही नीटवाणी जर वागा ना नागरिकांशी, बाबा ठीक आहे चला आम्ही बसवून देतो, काय करून देतो, बिल्डिंग तुम्ही काहीतरी करा ना, त्याचा काहीतरी निर्णय लावा त्याचा.
काहीतरी तुम्ही काम करून द्या ना तुमच्या ह्यानी.
एवढ्या दिवसापासून आम्ही बोंबलतोय, तो बोलतो काय करणार?
आमच्या कंप्लेंटी जातात तर तुम्ही काम केलं पाहिजे ना काहीतरी.
नाही, पण मी आता पाहिलं, मी आता बघितलं की इथले जेवढे पण पोल आहेत ना प्रत्येकाला असं वेल्डिंग मारलेले, जॉईंट मारले, काय
हो,
हो हो,
कारण काय त्याचं?
जॉईन मारलेलं आहे
तर ते काय बोलतात की सरळ पोल आहे ना हा, तर ठीक आहे, त्याला म्हणजे आधार, म्हणजे आधार हा कुठल्या प्रकारचा आधार आहे?
सर.
सिंगल पोलला आधार असतो का वेल्डिंगच्या पोलला आधार असतो?
ह्याच पोलला नाही, तिकडूनच्या पण पोलला वेल्डिंग मारलेलं आहे.
तिथे पण एक पोल आहे त्याच्याकडे.
हा? आणि हवा आली का सगळं असा हालत बसतं, आम्हाला घरात भीती वाटते उठून थांबायला.
हा नाही, हा वेल्डिंगचा प्रकार काय म्हणजे? म्हणजे हा जर वेल्डिंग जर समजा हा जर तुटली बाय चान्स, हा मधल्यामध्ये आहे, हा कधी पण तुटू शकते.
जॉईंट तुटायला झालेली आहे.
हा मग शब्द हा जर तुटली तर ह्याला प्रभाग म्हणजे कोण जबाबदार, कोण त्याला?
आणि मग सरकार नंतर मेल्यानंतर पैसे देणार, त्याचा उपयोग काय?
MSCB
मेल्यानंतर पैसे देणार, मग त्याच्यापेक्षा तुम्ही आता आमची सोय करा ना.
मग
किती बार अर्ज दिलं,
हा, आम्ही जे बोलतो ते बरोबर बोलतो का चुकीचं
जे
किती काय
बोलतो?
जे
हा,
केलं, पोरगा
काय
आम्ही जिकडं तिकडं कंप्लेंट देतो, तुम्ही आम्हाला जागा दाखवा.
माझा एक चिटकून बसलेला. हा,
सरकारची जागा, सरकारचं काम आहे जागा बघायची, लावून द्यायचं सरकारचं काम आहे. आम्ही मेल्यानंतर तुम्ही सगळी जमा होऊन उपयोग काय मग त्याचा? मग तुम्ही आमचा आत्ता निर्णय घ्या, आम्ही म्हणतो.
त्यांचं म्हणणंही बरोबर आहे. कुठेही अशी घटना घडली की मुख्यमंत्र्यांकडनं 10 लाख रुपये, 5 लाख रुपये दिले जातात, पण ते त्यांचं म्हणणं आहे आम्ही जिवंत असेपर्यंत ती सोय करा ना की ते 10 लाख आणि 5 लाख मेल्यानंतर देण्यापेक्षा.
हा, मग 10 लाख देता, 5 लाख देता, त्याचा उपयोग नाही ना. नाही, बरोबर आहे ना.
अर्ज दिले भाऊ, कधी हे काय
5 नि 10 लाख तुम्ही देऊन त्याचा उपयोग नाही. आमची खातील ती खातील नाही, आम्ही मरणार ती मरू, त्याचा उपयोग काय? मग तुम्ही आता सोय करा आमची.
दादा तुम्ही काहीतरी मला मगाशी सांगत होतात की इथे काहीतरी शॉक लागतो, वारा लागतो.
शॉक लागतो, लाईट
शॉक लागतो इथं.
हे हा पोल जवळजवळ बरेच वर्ष झालेले आहे.
गेले, लाईट गेली ना तरी घरामध्ये लाईट येते.
हा पोल असलेला. माझी मुलं आंघोळीला बसतात, घरात शॉक लागतो. म्हणजे गरीब लोकांचं काय बघायचंच नाही. मोठी लोक असतात त्यांच्या खाली पॉकेट मारायचं. इथं एखादा मेला तरी मरू द्या, नंतर याचं बघायला मग उचलायला माणसाला. मला एवढं साहेब पाहिजे, विनंती एवढी, हा पोल मला नाही पाहिजे इथं.
पोरग चिटकून बसलेला अहो, पोरगा माझा बारका पोरगा
तुम्ही कुठं पण लावा, पण आम्हाला इथं नको, करंट लागतो.
पावसाचे.
पण या लोकांनी कुणी लक्ष नाही दिलं.
चिटकून बसलेला.
हो, चिटकून बसलेला.
लागतो पावसाचे, भीती वाटते.
चिटकून बसलेला नशीब माझ्या.
आणि हा सिद्धार्थनगर मधला अजून एक पोल आहे ज्याच्या संदर्भात इथल्या महिलांनी देखील तक्रार केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हा जो पोल आहे हा जरा तरी वारा आला तरी वाऱ्याने हलत असतो आणि कधी पडू शकतो. तुम्ही पाहाल इथे तर ह्याला ग्राउटिंग सुद्धा व्यवस्थित केलेली नाही. ही जी ग्राउटिंग आपल्याला दिसते म्हणजे बाजूने यांनी जो सिमेंटचे जे काही कट्टे लावलेले आहेत हे इथल्याच महिलांनी स्वतः लावलेले आहेत, जेणेकरून त्यांना सातत्यानं भीती वाटत असते की हा पोल कधीही पडू शकतो. तर ही कधीपासून ही कंडिशन आहे?
ही आता 7-8 वर्ष झाले. त्याच्या आम्ही 5-6 वेळा कंप्लेंट दिली, पण तरी पण MSCB वाले काही त्याची नोंद घेत नाही.
आणि हे सिमेंट तुम्हीच लावलेलं आहे?
हे आम्हीच लावलेलं आहे. आम्ही इथल्याच महिला करतो, कारण आमची लहान लहान मुलं आहेत आणि घराच्या अगदी जवळच आहे, त्याच्यामुळे आम्हाला हे करणं गरजेचं असतं. आणि कंप्लेंट देऊन सुद्धा MSCB वाले काही त्याची नोंद घेत नाही.
बिलं व्यवस्थित
बिलं व्यवस्थित आमचे जातात, सगळं जातं.
बिलं नाही भरली तर मीटरही काढायला लगेच येतात.
हो, मीटर काढायला पण येतात, पण ही नोंद कधीच घेत नाही.
मागच्या वसुलीसाठी खूप वेळा चक्रा मारतात, तुमचं मीटर नेऊ, तुम्हाला असं करू. पण ही आम्ही कंप्लेंट केली की आमच्या घराला धोका आहे, आमची मुलं आम्ही सोडून कामाला जात असतो, मुलं बाहेर खेळत असतात, तर आम्हाला अशी या खांबाची खूप भीती वाटते. प्रशासन काहीच त्याचं काही करत नाही.
तरी खरोखर त्या ज्या खांब आहे इलेक्ट्रिकचा, त्याची जी कंडिशन आहे अतिशय दुरावस्थेमध्ये तो आहे. आणि आता तरी ही बातमी पाहिल्यानंतर महावितरणाच्या संबंधित विभागाचे संबंधित अधिकारी याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करतील अशी अपेक्षा आम्ही ठेवतो. कॅमेरामॅन प्रवीण कोल्हेसह Raigad 2day News, Shekhar Parab.